बातमी Barshi तून आहे. Barshi तालुक्यामध्ये एका महिला शेतकऱ्याच्या द्राक्ष बागेवर अज्ञातानं तणनाशक फवारल्यानं संपूर्ण बागेचं नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेलं पीक गळून पडल्यानं महिला शेतकऱ्यानं अक्षरशः टाहो फोडलेला आहे. काढणीला आलेल्या 1 एकर द्राक्ष बागेवर तणनाशक फवारल्यानं 10 ते 11 लाखांचं नुकसान झालंय. येत्या आठवडाभरात ही संपूर्ण बाग नष्ट होण्याची भीती आहे.
न्याय द्या आम्हाला, न्याय द्या गाववाले.
याबाबत अज्ञात इसमाविरोधात पोलिसात तक्रार देण्यात आली आहे.
4 वर्ष झालं आम्ही बाग कशी तर केली, त्यांना असं करतय नजर राखून व करावं काही निस्तारावं, काय करावं? न्याय द्या का आम्हाला, न्याय द्यावं. त्याला धरून तुम्ही अटक करावं. वर्ष आमच्या जीवाला असा धोका आहे, कुठवर शेतात आम्ही राहायचं, गेलं की नजर न्याय द्या आम्हाला, न्याय द्या गाववाले. 4 वर्ष झालं आम्ही बाग कशी तर केली, त्यांना असं करतय नजर राखून व 8-9 दिवसात आमची बाग खाक होऊन जाते. आम्ही कर्जाचा डोंगर करून कशी तरी उभा केली होती. बँकेचं कर्ज आहे, लोकांचं कर्ज आहे आमच्यावर. आम्ही काय करायचं? औषध पिऊन मरावं का? त्या व्यक्तीनं औषध ठेवून गेला, फवारा ठेवून गेला म्हणून आम्हाला पुरावा सापडला. व इतक्या वर्ष आम्ही गप होतो, गरीब माणसं आहो. आम्हाला न्याय द्या तुम्ही, आम्हाला न्याय द्या.